देवाचा असं आहे, तो म्हणतो मला ज्यांनी घर बांधलं गड्या अगोदर मी त्याला घर बांधून देत असतो. आणि म्हणून आता एक गोष्ट इथंच ध्यानात घ्या, संकल्प घ्या की आपल्यापासून सुरुवात करायची. शिखर मंदिराचे जीर्णोद्धार झाले पाहिजे. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा आपल्या मंदिराला सुरुवात करायची. पहिला आपल्या पांडुरंगाचं शिखर काढायचं, इथूनच सुरुवात करायची. आणि तुम्हाला पैशाची कमतरता पडत असेल तर
ग वैष्णवांचा धर्म,
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म,
भेद भेद भ्रम मंगळ,
भेदा भेद भ्रम अमंगळ.
ऐका जे तुम्ही भक्त भागवत,
ऐका जे तुम्ही भक्त भागवत,
कराल ते हित सत्य करा,
कराल ते हित सत्य करा.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म,
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म,
भेद भेद भ्रम मंगळ,
वेद भेद भ्रम मंगळ.